नगरपंचायतीच्या थेट नगराध्यक्षांचीच नावं भाजपनं आता तयार ठेवलेली आहेत. गेल्या तीन दिवसात प्रत्येक शहरात गेलेल्या पक्षाच्या निरीक्षकांनी तीन तीन नावं प्रत्येक नगरपालिका लिफाफ्यात बंद करून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिली आहेत. निवडणूक घोषणेआधीच भाजपनं तयारीला वेग दिलाय. शनिवार, रविवार आणि सोमवारी प्रत्येक नगरपालिकेच्या शहरांमध्ये पक्षाचे आमदार, जिल्हाध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी यांना पाठवण्यात आलंय. भाजपची प्रत्येक शहरात एकसष्ट जणांची कार्यकारिणी आहे. हे एकसष्ट जण आणि त्या शहराचे रहिवासी असलेले जिल्हा पदाधिकारी, महापालिका पदाधिकारी यांची वन टू वन चर्चा करून नगराध्यक्ष पदाचे योग्य उमेदवार कोण हे या निरीक्षकांनी जाणून घेतलंय. तर आपले प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, खरं तर निवडणुका घोषित झालेल्या आहेत काल, मात्र थेटपणे नगराध्यक्ष पदाच्या नावांची चाचपणी भाजपनं सुरू केली आहे.
निश्चितच मनश्री, खरं तर भाजपकडनं यापूर्वी सुद्धा काही आठवड्यांपूर्वी जिल्ह्यांमध्ये पक्ष निरीक्षक पाठवले गेले होते आणि या निरीक्षकांच्या माध्यमातून स्वतंत्र लढायचे की Mahayuti म्हणून लढायचे या संदर्भातली चाचपणी करण्यात आली होती. खरं तर त्याच वेळेला या संदर्भात सुद्धा नगराध्यक्ष संदर्भात सुद्धा चाचपणी करण्यात आली, नावांबद्दल चर्चा करण्यात आली आणि अंतिमतः तीन तीन नगराध्यक्ष पदासाठी नावं आता ही भाजपकडनं मागवण्यात आलेली आहेत. या संदर्भात आता ही जी नावं मागवण्यात आली आहेत या नावांबद्दल सुद्धा जनतेमध्ये, त्या त्या शहरामध्ये आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये काय लोकांची भावना आहे याचं सुद्धा सर्वेक्षण केलं जाणार आहे. आणि एकंदरच आपण जर पाहायला गेलं तर थेट जनतेतून नगराध्यक्ष ही संकल्पना भाजपच्या कायमच पथ्यावर पडलेली आहे. त्याचा फायदा भाजपला सर्वाधिक पद्धतीमध्ये झालेला आहे. त्यामुळे यावेळेस सुद्धा भाजप सर्वाधिक जागांवरती आपले थेट नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी प्रयत्न करताना दिसून येतोय. कुणाला संधी द्यायची, युती कोणासोबत करायची आणि स्थानिक पातळीवरचं समीकरण कसं जुळवायचं, यासोबतच नगराध्यक्ष सुद्धा हा तितकाच महत्वाचा भाग आहे. त्यामुळे थेट नगराध्यक्ष निवडीच्या संदर्भात भाजपने ही नावं मागवलेली आहेत. खरं तर तीन दिवसामध्ये ही नावं प्रदेश मुख्यालयामध्ये सादर करण्यात आली. नगर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे ही नावं देण्यात आली. त्यामुळे एकंदर महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपकडनं तयारी जी आहे ती सुरू करण्यात आली आणि त्याचाच एक भाग म्हणून या नावांकडे सुद्धा आता पाहिलं जात आहे.
नक्कीच धन्यवाद ओम दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.